बघा हे अनारसे किती छान एकदम कुरकुरीत आणि आतून जाळीदार असे एकदम परफेक्ट हे अनारसे झालेले आहेत. दिवाळी म्हटलं की आपली लगबग सुरू होते फराळ बनवायसाठी. तर आज की नाही आपण गुळाचे अनारसे बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज आपण रेशनच्या तांदळाचे अनारसे बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसेल, अनारसे बनवण्यासाठी एखाद्या जुन्या तांदळाचा वापर करायचा, ज्याचा भात चिकट होत नाही तो तांदूळ वापरायचा. कोलम किंवा आंबेमोहर तांदळाचा वापर तुम्ही करू शकता, फक्त जुना तांदूळ वापरायचा. इथे मी की नाही रेशनचा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि रेशनचा तांदूळ असल्यामुळे की नाही मी एक 4 ते 5 पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा जो तांदूळ आहे ना चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जास्त घाण असते. आता हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता की नाही आपल्याला हा जो तांदूळ आहे ना 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की रोज यातलं पाणी चेंज करायचं आहे आपल्याला. आज मी सकाळी तांदूळ भिजत घातलेला आहे तर उद्या सकाळी मी हा तांदूळ परत एकदा स्वच्छ पाण्याने धुणार आहे, त्यातलं पाणी काढणार आहे आणि दुसरं पाणी मी ॲड करणार आहे. असं सलग की नाही आपल्याला 3 दिवस यातलं पाणी चेंज करायचं आहे आणि दुसरं चांगलं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे 3 दिवस बरोबर आपल्याला तांदूळ भिजवायचे आहेत. आता हा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी बघा छान असे आपले तांदूळ भिजलेले आहेत, पाण्यावरती थोडासा फेस आलेला आहे. आता की नाही हे पाणी मी काढून घेणार आहे आणि दुसऱ्या स्वच्छ 3 ते 4 पाण्याने की नाही पुन्हा एकदा हे तांदूळ धुवून घेणार आहे, जेणेकरून थोडाफार जो आंबट वास येतो ना तांदळाला तो पूर्ण निघून जातो. आता इथे बघा जी पुरणाची जी चाळण असते ना आपली, त्याच्यामध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेलं आहे. 5-1 मिनटं मी तांदूळ चाळणीमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून सर्व पाणी निथळेल. आता जे हे तांदूळ आहे ना मी कॉटनच्या कपड्यावरती की नाही पसरून वाळत घालणार आहे. हे तांदूळ की नाही उन्हामध्ये वाळत घालायचे नाही आहेत. इथं मी फॅनच्या हवेखाली 20 ते 25 मिनटं तांदूळ सुकायला घालणार आहे. खूप जास्त वेळ आपल्याला तांदूळ सुकवून घ्यायचे नाहीत, थोडासा त्यातला ओलसरपणा कमी झाला की आपल्याला लगेच हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत. इथे बघा आपले हे तांदूळ सुकलेले आहेत. बघा छान असे तांदूळ आपले सुकलेले आहेत. बघा हाताला तांदूळ चिटकत नाही, ओलापणा जाणवत नाही, म्हणजे समजायचं की तांदूळ आपले सुकलेले आहेत. तर आता की नाही हे जे तांदूळ आहेत ना ते आपण की नाही मिक्सरला बारीक करणार आहोत. जर तुमच्याकडे घरात छोटी पिठाची गिरणी असेल ना तर तुम्ही पिठाच्या गिरणीवरती हे तांदूळ बारीक करू शकता. मी की नाही आता इथे की नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेला आहे थोडंसं. आता हे जे तांदूळ आहेत ना आपल्याला एकदम मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे तांदळाची. बघा जितकं बारीक होईल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे बघा मी सुजीची चाळण घेतलेली आहे, ज्यांनी आपण पीठ चाळतो की नाही ते गव्हाचं पीठ चाळतो त्यांनी की नाही हे जे पीठ आहे ना आपण चाळून घेणार आहोत. तर बघा थोडंसं पीठ ओलसर आहे, चाळणीतून चाळल्या जात आहे. आपल्याला हे जे पीठ आहे ना ओलसरच हवं आहे. जर तुम्हाला हे तांदूळ फॅनच्या हवेखाली जर सुकवायचं नसेल ना तर की नाही घरामध्येच 1 तास ते 2 तास सुकू द्या. फक्त हे तांदूळ की नाही उन्हामध्ये सुकवायचं नाही आहे, पण फॅनच्या हवेखाली की नाही अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये हे तांदूळ सुकल्या जातं, म्हणून मी फॅनच्या हवेखाली सुकवलेलं आहे. बघा हे जे थोडंफार तांदळाची जाडसर अशी पिठी राहिलेली आहे की नाही ती की नाही मी परत दुसरे तांदूळ बारीक करताना की नाही त्यामध्ये घालणार आहे. सेम पद्धतीने मी सर्व तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. मी की नाही या पिठापासून की नाही साखरेचे अनारसे कसे बनवायचे आणि गुळाचे अनारसे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. या पिठापासून मी 2 पीठं तयार करणार आहे. इथे आता सर्वात आधी गूळ घालून मी पीठ तयार करणार आहे. त्यासाठी पीठ मोजून घ्यायचं आहे एका वाटीनी. इथं 4 वाटी पीठ घेतलेलं आहे. बघा मी वाटी थोडीशी दाबून घ्यायची, खूप जास्त दाबायची नाही, अलगद दाबायची आहे. आणि 4 वाटी पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही हे पीठ मोजूनही घेऊ शकता, अर्धा किलो घेऊ शकता बरोबर. त्यासाठी की नाही इथे बघा मी गूळ बारीक चिरून घेणार आहे. बारीक आपल्याला कट करून गूळ घ्यायचा आहे, अख्खे खडे घ्यायचे नाही आहेत. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे ना त्याच वाटीने आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. 4 वाटी पीठ होतं ना त्यासाठी की नाही इथं मी 2 वाटी गुळाचा वापर करणार आहे. जर तुम्ही अर्धा किलो पीठ घेतलं असेल ना तर त्यासाठी की नाही वजनी प्रमाण मी सांगते तुम्हाला गूळ किती भरेल. 375 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघा 4 वाटी पिठासाठी 2 वाटी गूळ घेतलेला आहे मी. आता की नाही हे पीठ आणि गूळ मी मिक्स करून घेणार आहे. पण गुळाचे थोडेफार खडे असतातच, गूळ पटकन पिठामध्ये मिक्स होत नाही. त्यासाठी आता काय करायचं आहे मी बघा तुम्हाला सांगते. सर्वात आधी तर हाताने मी की नाही हे थोडंसं मिक्स करून घेते. आता जे हे पीठ आहे ना तर ते मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, पल्स मोडवरती करायचं आहे. बंद चालू बटन करायचं आणि आपल्याला हे जे पीठ आणि गूळ आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरला आपल्याला. इथे बघा तर हे सर्व पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत एकदा की नाही हे सर्व पीठ मी हाताच्या साहाय्याने की नाही छान असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मळून घेणार आहे. थोडंफार हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे ना अनारसाचे अगदी 6 महिनेसुद्धा टिकतं. तर बघा याचे की नाही हे मळून मी याचे गोळे तयार करून घेते असे. हे जे पिठाचे गोळे करून घेतलेत ना मी आता एका हवाबंद डब्यामध्ये की नाही मी 2 दिवस हे असेच वरती झाकून ठेवणार आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. तर बघा इथे छान असं झाकून ठेवते मी. तर 1-2 दिवस झालेले आहेत बघा. तर बघा हे की नाही पीठ आपलं छान फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही 2, 3, 4 दिवसही ठेवू शकता. आधीची लोकं म्हणजे माझी आजी वगैरे की नाही हे जे पीठ आहे ना चांगलं 21 दिवस ठेवायचे, म्हणजे अनारसे खूप छान तयार व्हायचे. तेव्हा जेवढ्या दिवस तुम्ही पीठ ठेवाल ना तितकी अनारशाला जाळी छान येते. आता की नाही मला जेवढं अनारशाचं पीठ हवं आहे ना तेवढं मी काढून घेणार आहे. जे दुसरं पीठ आहे ना परत मी झाकून ठेवणार आहे. 1-2 दिवस आणखी वरती ठेवणार आहे आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेव्हा मला कधी अनारसे बनवायचे असेल ना तेव्हा फक्त फ्रीजमधून काढून रूम टेम्परेचरला आणायचं आहे आणि अनारसे बनवायचे आहेत. अगदी 6 महिने हे पीठ टिकतं, बिलकुल खराब होत नाही. फक्त याला की नाही ओला पाण्याचा हात लागला नाही पाहिजे, नाहीतर बुरशी येते. तर हे जे राहिलेलं पीठ आहे ना मी आता झाकून ठेवून देते. आता इथे बघा मी मला जेवढे अनारसे करायचे आहेत ना तेवढंच पीठ घेतलेलं आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे, गूळ असल्यामुळे की नाही हाताला पीठ चिपकतं, तर तेल लावून घेतलेलं आहे हाताला. आणि आता हे पीठ जे आहे ना मी परत एकदा थोडंसं मळून घेणार आहे, म्हणजे याचे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा इथे बघा, इथे एक लिंबाच्या साईजचा गोळा करून घेते मी. तुम्हाला अनारसे किती छोटे मोठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही गोळा करून घ्या. मी छोटासाच गोळा केलेला आहे, पेढ्यापेक्षा थोडासा मोठा आणि खूप मोठा पण नाही करायचा, मीडियम साईजचा करायचा आहे. बघा हे जे पीठ आहे ना आपलं छान तयार झालेलं आहे. बघा पीठ कुठेही चिरत नाहीये, म्हणजे आपलं पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे. आता इथं मी सर्व गोळे करून घेतलेले आहेत. तेलाचा वापर करायचा आहे थोडासा, तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि खसखस घेतली आहे. आता इथे बघा एक प्लॅस्टिकची पॉलिथिन घेतलेली आहे मी, ती कट करून घेतली स्क्वेअर शेपमध्ये. आपण याच्यावरतीच की नाही अनारसे बनवणार आहोत. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, दोन्ही साईडला तेल लावायचं आहे, वरती जी पॉलिथिन घेतलेली आहे तिला आणि खालचीला पण. ही जी पद्धत तुम्ही वापरून जर अनारसे बनवले ना अगदी पटकन अनारसे तयार होतात. थोडीशी खसखस टाकून घेतली मी खाली आता पॉलिथिनवरती. बघा इथे जे कोणी नवीन शिकणारे असतील ना, ज्यांना अनारसे थापायला जमत नाहीत व्यवस्थित, तर त्यांनी ही पद्धत नक्की वापरा, खूप सोपी पद्धत आहे. बघा इथे हाताला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं थोडंसं हातावरतीच मी याला की नाही बोटाच्या साहाय्याने गोल आकार दिलेला आहे. आता की नाही हे जो गोल आकार आपण दिलेला आहे ना पिठाला, तो की नाही मी असं खाली पॉलिथिनवरती ठेवलेला आहे आणि थोडंसं बोटाच्या साहाय्याने अनारसे थापून घेते. पोळपाटावर जर आपण केले ना फक्त, तर की नाही काय होतं की अनारसे खाली चिपकतात खूप, त्यामुळे पॉलिथिनवरती केले ना बिलकुल चिपकत नाहीत. आता दुसरी पॉलिथिनवरती मी टाकलेली आहे अनारसेच्या आणि लाटणं घेतलेलं आहे बघा, आणि अलगद असं हळुवारपणे की नाही आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही आपल्याला अनारसे बनवायचे नाही आहेत आणि खूप जास्त जाडही नाही, मध्यम आकाराचा अनारसे बनवायचा आहे आपल्याला. ही जी अनारसे बनवायची पद्धत आहे ना खूप सोपी आहे बघा, बिलकुल अनारसे आपल्या पोळपाटाला चिपकत नाहीत आणि आपल्याला उचलायलाही खूप सोपे जातात. नाहीतर काय होतं, आपण ज्यावेळेस पोळपाटावर एखाद्या प्लेटवरती अनारसे बनवतो ना ते की नाही आपल्याला व्यवस्थित उचलताही येत नाही, त्यामुळे की नाही पॉलिथिनचा वापर करायचा, म्हणजे पटकन आपल्याला हे हातावरती उचलता पण येतात. बघा किती सोप्या पद्धतीने की नाही अनारसे तयार होतात आणि खूप छान एकदम गोल अनारसा झालेला आहे आपला. आता एका बाजूला मी कढईमध्ये तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. गॅस बारीक किंवा मीडियम करायचा आहे आपल्याला, खूप पण बारीक नाही, मीडियम गॅस ठेवायचा आहे.
आता तेल गरम झालंय की नाही ते बघायचं आहे. तेल आपल्याला खूप जास्तही गरम नको आहे, मीडियम तेल गरम हवं आहे आपल्याला. थोडंसं पीठ टाकून पाहिलेलं आहे बघा. हे जे पीठ आहे ना बघा काही सेकंदामध्येच वरती आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. गॅस तुम्ही बारीकच ठेवा, मीडियमही ठेवू नका, कारण की ना अनारसे लगेच करपतात. मग आता अनारसे आपण लगेच तळून घेणार आहोत. बघा इथे पॉलिथिनवरून मी अनारसे काढून घेतलेले आहेत हाताच्या बोटांवरती आणि जी खसखस लावलेली आहे ना आपण ती वरच्या बाजूला करायची आहे. आणि जोपर्यंत अनारसा आपला फुलून वरती येत नाही ना तोपर्यंत की नाही अनारसाला झाऱ्या लावायचा नाही आपल्याला. गॅस बारीकच ठेवायचा आहे. इथे बघा अनारसा की नाही वरती आलेला आहे. आता झाऱ्याच्या साहाय्याने फक्त आपल्याला वरून असं मी दाखवल्याप्रमाणे की नाही तेल घालून घ्यायचं आहे. बघा अनारसे तळताना की नाही दोन्ही बाजूनी तळायचे नाहीत, फक्त एका बाजूनी तळायचं आणि वरच्या बाजूनी तेल आपल्याला असं झाऱ्याच्या साहाय्याने ते त्याच्यावरती घालायचं आहे. उलते पालते करायचे नाहीत अनारसे. तर बघा अशा पद्धतीने खूप छान जाळी येते. जोपर्यंत छान असा आपला अनारसा तळून तयार होत नाही ना तोपर्यंत असं तेल घालत राहायचं आहे आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने वरती. बघा गॅस बारीकच ठेवायचा आहे, फुल गॅस केला ना तर आपले अनारसे करपण्याची शक्यता असते. तर बघा छान असा कलर आलेला आहे, सुंदर अशी जाळी आलेली आहे अनारसेला, बघू शकता तुम्ही. आता याला की नाही मी काढणार आहे, पण काढायची लगेच घाई करायचं नाही, कारण की त्यामध्ये भरपूर तेल असतं. जाळी पडल्यामुळे की नाही त्यामध्ये तेल गेलेलं असतं, त्यामुळे तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे आपल्याला आणि मगच अनारसा आपल्याला बाहेर काढायचा आहे तेलातून. तर इथे बघा मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरती की नाही जी जाळी पडलेली बाजू आहे ना ती खालच्या बाजूला करायची आहे आणि अनारसा आपल्याला उलटा करून ठेवायचा आहे. बघा जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते निघून जाईल. आता आणखीन एक तुम्हाला मी अनारसा करून दाखवते. बघा सेम तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, मी थोडंसं हे अनारसा थापून करणार आहे. गूळ घातल्यामुळे चिकट असतं, त्यामुळे थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे. इथं मी तेलाचाच वापर केलेला आहे. पॉलिथिनला तेल लावलेलं आहे, खसखस थोडीशी टाकून घेतलेली आहे. बघा इथं बोटाच्या साहाय्याने की नाही मी थोडंसं अनारसाचं जे पीठ आहे ना ते असं गोल आकार देण्याचा प्रयत्न करते. थोडासा गोल आकार दिलेला आहे. आता दोन बोटाच्या साहाय्याने की नाही आपल्याला हे बघा असं थापून घ्यायचं आहे, एकसारखा आकार द्यायचा आहे. ही पण पद्धत खूप सोपी आहे, अगदी कुणालाही सहज जमेल. फक्त बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ पसरवायचं आहे. ही पद्धत पण खूप सोपी आहे. बघा फक्त दोन बोटाच्या साहाय्याने फक्त की नाही आपल्याला पिठाला अलगद असं दाबायचं आहे आणि एकसारखं अनारसा आपल्याला थापून घ्यायचा आहे. तर इथे बघा खूप छान सुंदर अनारसा आपला तयार झालेला आहे. बघा तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. दिवाळीच्या फराळाच्या भरपूर साऱ्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की बघा तुम्ही. बघा इथं छान असा आपला अनारसा बनवून तयार झालेला आहे. आता हा अनारसा आपण तळून घेऊयात. पुन्हा एकदा सांगते बघा, ही जी खसखस लावलेली बाजू आहे ना ती वरती करायची आहे आणि बघा अलगद असा अनारसा आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. अनारसाला झाऱ्या बिलकुल लावायचा नाहीये, अनारसा ऑटोमॅटिक वरती येतो काही सेकंदांमध्ये. अनारसा तेलाच्या वरती आला की फक्त झाऱ्याने तेल घालायचं आहे वरून. आणि अनारसे तळताना की नाही बारीक गॅसवरतीच तळायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही किती छान जाळी येते, बिलकुल अनारसे तेलामध्ये आपले फसकत नाहीयेत आणि परफेक्ट असे आपले अनारसे तयार झालेले आहेत. तर बघा किती छान आपला हा अनारसा तयार झालेला आहे. गुळाचा असल्यामुळे याचा कलर थोडासा डार्क दिसतोय तुम्हाला. पुढच्या व्हिडिओमध्ये की नाही मी साखरेचे अनारसे कसे करायचे याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. बघा किती सुंदर जाळी आलेली आहे अनारसाला. आता की नाही मी हे काढून घेते तेलामधून आणि मी की नाही इथे बघा एक 10 ते 12 अनारसे बनवून घेतलेले आहेत. याचं तेल बघा कसं खाली निथळलेलं आहे पुरण्याच्या चाळणीवरती ठेवल्यामुळे. तर बघा किती छान एकदम सुंदर आपला हा अनारसे तयार झालेले आहेत आणि जाळी पण खूप छान आलेली आहे. 2 दिवस पीठ मी ठेवलेलं होतं फर्मेंट होण्यासाठी, तर खूप छान व्हिडिओच्या आधी तुम्हाला दाखवलं होतं मी किती छान आतून जाळीदार आणि मस्त असे कुरकुरीत आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. या दिवाळीला तुम्ही नक्की या पद्धतीने अनारसे बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.